सोलापूर सहाय्यक बांधकाम कामगार आयुक्त या ठिकाणी या कार्यालयाच्या अंतर्गत जे बांधकाम कामगार योजना आहे, या योजनेच्या माध्यमातून जे खरे अ, कामगार आहेत, जे मिस्त्री बिगारी जे काम करतात त्यांना ही योजनाचा लाभ मिळावा म्हणून सरकारने ही योजना काढली. परंतु या ठिकाणी काही एजंटाच्या मार्फत, काही अ, या अधिकाऱ्याच्या मार्फत भोगस नोंदण्या भरपूर झालेला आहे. आणि ज्या ठिकाणी जे भांडी वाटप करतात, जे गोडवान आहेत, त्या ठिकाणी हे सरकार टेंडर देते आणि त्या टेंडरच्या ठिकाणी त्या ठिकाणी आठशे नऊशे ज्या जसं त्यांना म्हणजे वाटतंय तसं तिकडनं पैशाची वस उकळपट्टी करतात, गोरगरीब लोकांची उकळपट्टी करतात. खऱ्या अर्थाने ही योजना मोफत आहे, भांड्याचे सेट मोफत आहे असताना देखील काही गुणवृत्तीचे लोक त्या ठिकाणी ठेवून, टोळ्या ठेवून या ठिकाणी अ, खूप मोठ्या प्रमाणात वसुली केली जाते. आणि त्या अ, गोडवांमध्ये असं सांगण्यात येते की खालून ते वरपर्यंत या ठिकाणी आम्ही पैसे देतोय, परंतु सर्वसामान्य जनतेला असा प्रश्न पडतोय, ते जे ठेका चालवणारे लोक आहेत ती हे शासनाचे लोक आहेत, परंतु हे शासनाचे लोक नसून हे वैयक्तिक त्यांचा ठेका चालवतात ती. आणि या ठिकाणी या कार्यालयामधले काही अधिकारी आणि ते, ते जे एजंट आहेत यांच्या संगनमत करून या खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोठ्या भ्रष्टाचार चालू आहे. आज युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही अशी मागणी केली आहे, ज्या जे ठेका चालवतात, ज्या ठिकाणी गोडवान आहे त्या गोडवानाच्या इथे एक आपला प्रशासकीय शासनाचा एक व्यक्ती, कोणीतरी एक कर्मचारी आपण त्या ठिकाणी नेमावा, कारण त्या ठिकाणी होणारा भ्रष्टाचार हे चालणार नाही. आणि ज्या पद्धतीने नोंदणी झालेले, खऱ्या अर्थाने खरा कामगार हा बाजूलाच राहिला, परंतु भलतेच लोकांनी या ठिकाणी त्याचा लाभ घेतलेला आहे. परंतु मला असा प्रश्न पडतोय, आम्हाला या ठिकाणी असा प्रश्न पडतोय की ज्यावेळी ही नोंदणी होते त्यावेळी हे कागदपत्र कोण चेक म्हणजे तपासतात? जे कर्मचारी तपासतात त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, त्यांना निलंबित केलं पाहिजे. या मागणी अंतर ह्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलंय. जर दोन दिवसात या आमच्या निवेदनाचा विचार झाला नाही तर आम्ही एक उग्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही करणार आहे.